नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर मोना चिमोटे. मी संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या पदव्युत्तर मराठी विभागामध्ये विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहे आणि त्याचप्रमाणे याच विद्यापीठाच्या मानवविज्ञान विद्याशाखेची अधिष्ठाता म्हणून सुद्धा कार्यरत आहे. येणाऱ्या एकवीस, बावीस आणि तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दिल्ली येथे अठ्ठ्याण्णव अखिल भारतीय मराठी SahityaSammelan संपन्न होत आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि या आपल्या Maharashtra चे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचं पण मी मनापासून अभिनंदन करते की त्यांच्या अथक प्रयत्नांनी आपल्याला यावर्षी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला. <clears throat> आज पावे तो द्रविडी चारी भाषा, मग तेलुगू, तमिळ, कन्नड आणि मलयाळम, त्यामध्ये आणखीन पाचवी उडिया भाषा आणि सर्वप्रथम संस्कृत, या सहा भाषांचा समावेश होता आणि आता मराठीला हा अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे. अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला झाल्यानंतर जे काही केंद्र शासनाकडनं या भाषेच्या संवर्धनासाठी आम्हाला आर्थिक मदत मिळणार आहे, या मदतीच्या माध्यमातनं अनेक नवीन संशोधनं पुढे येतील. अनेक ज्या बावन्न बोली भाषांनी ही मराठी भाषा समृद्ध आहे या भाषेवर काम करता येईल. या बावन्न बोलीतल्या अनेक शब्दांना प्रमाण मराठीमध्ये सामावून घेण्याचे जे प्रयत्न व्हायला पाहिजे त्यासाठीसुद्धा पुढाकार घेतला जाईल आणि त्याच पद्धतीने या मराठी भाषेला सर्वत्र पोचवणं, तिचा जागर करणं, तिच्या ही भाषा ज्ञानभाषा व्हावी म्हणून प्रयत्न करणं आणि आता नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगाने सर्व ज्ञानशाखांमधले विषय हे त्या त्या राज्यातल्या मातृभाषेतनं शिकवले जावे, त्यासाठी जी साहित्य संपदा, विज्ञानाच्या संकल्पना किंवा विज्ञानाचे शब्द, तंत्रज्ञानाच्या संकल्पना आणि तंत्रज्ञानाचे शब्द ह्या सगळ्यांना मराठीत आपल्याला उत्तरं मिळो आणि मराठीतनं ती शब्दसंपदा विकसित होऊन ती मान्य व्हावी, ती रूढ व्हावी, ती जनमानसात रुळावी यासाठी अथक प्रयत्न होणं गरजेचं वाटतं. आणि ह्या संदर्भातल्या सगळ्या चर्चा या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरून निश्चितपणे होणार आहे, होतील असा विश्वास मी व्यक्त करते आणि या संमेलनासाठी मनपूर्वक शुभेच्छा देते. थांबते. धन्यवाद.